हे गाईस, तर आता आम्ही सर्व गल्पावरच्या पोरी आलेलो आहोत निर्मलच्या पालखीला आणि बघू चला दोन हजार चोवीसची निर्मलची पालखी कशी आहे. Let's go. सर्व पोरी आता चालत आम्ही कुठे चाललोय का?
निर्मलच्या जत्रेत.
आता आम्ही निर्मलच्या पालखीत पोहोचलोय. इकडे आमच्या सर्व पोरी. तर पालखी सुरू झाली आहे आणि बघा पालखीत काय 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 आहे. मोबाईलची कौरवन आणि खूप सारा पब्लिक पण आहे, कारण की आज संडे. तरी ब्लाऊज रेडीमेड इकडे भेटतात सगळ्यां, गोदऱ्या चादऱ्या सगळं आहे सगळं आहे. अंडापावची जरा जास्त स्टॉल लागलाय. पालखीतली अशी गेम मी हे खेळू काय? जाऊ दे, आपल्याला याच्यामध्ये लक नाही. का कुवाय गॅसचे बलून आहेत आणि हे बघा पब्लिक पब्लिक पब्लिक, गर्दी गर्दी गर्दी. उशीर जायला. अरे पालखीचा मान म्हणून पहिला शेंगा खात आहो. त्या ब्रेक डान्स मध्ये जाऊ, त्या ब्रेक डान्स. आणि कपडे पण येतात त्या पालखीत. वाटत नाही मी जिवंत परत येण्या पालखी बसल्यावर. परत एकदा चालत चालत औऱ्या आयल्या. काय करता आणि कोणता काय खातो नाही. वा बटरफ्लाय. खेळली खेळली खेळली. माझा फेवरेट वाला खाऊ खायला आले आणि हे लोक आम्हाला भेटले तिकडे. न्यू पोर आले आपल्या गावांची. निमेश
Vasaykarin बायला सबस्क्राईब करा.
पालखीन पक्कीच लोक आले. पालखी पालखी नीट शूट पण नाही करायला भेटत या पालखी. ब्लॅक खजूर हलवा, अजून काय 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 हाय. बिस्किट दहा रुपये सेल, एकशे वीस रुपये, अजून दीडशे रुपयाला चप्पल. सेलच सेल बघा, makeup sale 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 sale. Hi, आता आम्ही म्हातारीचे केस खातो.
घरी न्यायसाठी स्वीट. तसं स्वीट घेतलं आम्ही. आता आम्ही चाललो पुढे. पालखीन बघा मला कोण भेटले. पालखीत आलं, पालखीला आयला राहुल, सागरिका, कोणची पोरं आयला आणि पालखीन काय घेतलं का? फक्त फोटो शूट, फक्त फोटोशूट, फक्त फोटोशूट.